हा हलू हलू दात पडतील नाही तर.
कधी येईल तुझा फाटा?
ह्या काय ह्या काय ह्या बघ ह्या बघ ह्या काय ह्या काय आला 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 ह्या बघ ह्या बघ ह्या काय ह्या काय येता येताय.
दहा मिनिटं झाली हेच ऐकते, ह्या काय ह्या काय, आलं बघ आलं बघ, येत तर काय नाही.
हॅलो हा नंदू, अरे मेल्या रिक्षा घेऊन ये फाट्यावर. काय म्हातारे गेले तुमच्या इकडची? मागताच गेलोस तू? अरे मेल्या इथं माझी मेल्या तिरडी उठायची पाली आलाय बोचका घेऊन डोक्यावर. अरे फटकेलं तुझ्यावर, ये मेल्या सोन्या माझ्या लवकर ये.
काय झालं
त्या मेल्या रिक्षावाल्या मेला माहिताच गेलाय.
म्हणजे?
तर आला की विचारतेस.
ते एकतर रात्रभर ट्रॅव्हल करून मला झोप नाही लागली आहे आणि तू इथे रस्त्यावरून चालत नाही.
हा मग आमच्या इथं ह्या खडखड रस्त्यावर गाडी येत नाही कळला ना, फाट्यावर जायला लागतं. गप्प चालत ये.
मला काय माहित नाही, मला इथे चालता येत नाही असं.
सक मारली आणि मुंबईची पोर केली.
काय
काय नाही काय नाही, फाटा आला फाटा आला, तुझा सोनू फाटा आला, लवकर चल. फाटा आला फाटा, तबक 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 मोठा फाटा आला. चल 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 चल.
मम्मी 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 मुंबईसून अभिमान फाट्यावर बायको आणला.
काय अभिन लग्न केलं आणि त्याच्यात
काय दादा लग्न केलं, आई दादा लग्न केलं.
काय अभिन लग्न केलं इथं चार वर्ष माझं लग्न ठरत नाही, त्याचा तुम्ही बघत नाही. इथं वाडीच्या तोंडात शान घालतील आपली शान. हा आई पोरगी मी पण पटवली असती, का नाही पटवली? कारण आपल्या घराण्याची इज्जत आहे ती वाचवतोय.
तू मेलाच लग्न करणार, थोबाड बघा त्या आरशात.
ए आप्पा तू गप बस, तुला पटत नाही ते सांग. दादान केला आहे ना, करू दे.
कानपटाकीन फोडून ना टाकीन खडबडवून तू.
ए तुम्ही गप बसा. त्या मुंबईवाला कधी आग घातला नाही काय कोळशे केला ते चला आधी विस्तारूया.
हा हा तू हा तूच बघतो नंतर मी, तू भेट मला.
चला रिक्षान जाऊया, चला मेलं करणार, चला.
याचा आधी बघून येऊया सर्व काय तर.
आता फाटा पण आला, आता घरी जायला काय ट्रेन येणार आहे का?
बापसान ठरणार होती गावात ट्रेन इकडं.
माझ्या डॅडाला काही बोलायचं नाही. हा
मी आला तुझा डेआडा. हा मी जरा मुतून आलो.
काय
I going washroom washroom. हा इथं थांब ना, जाशील काहीतरी.
अभि लवकर ये, नाही तर मी जाईन अशी चालत मुंबईला आणि राहशील वॉशरूम करत.
अरे गप बस मेल्या.
ताई अभिन लग्न केला आणि माझा कधी होणार ग? माझं ठरलेलं राहिलं, गावात माझी इज्जत नाही राहिली दाखवायला.
याला इज्जत दाखवणार, आरशात तोंड बघ माझ्या.
त्या रिक्षावाला पण ताई मला खेचायला लागला माझी, बघ इज्जत नाही माझी राहिली आहे का?
आई दादान पण पळून लग्न जाऊन लग्न केलं ना, मी पण जाऊन पळून लग्न करेन.
हा हात बघितलास काय कसलाय, इकडचं थोबाड तिकडं करून टाकीन.
मम्मी मामाची बायको माझी कोण?
ते बापसाला विचार जा, मामाची बायको तुझी कोणती, मला मेला विचारतोय सारखा सारखा.
ताई, अभिदादाची वरच्या वाडीतली गावातली फेमस आयटम होती ना, चार वर्ष लपडं चालू होतं तिचं. तिचं काय झालं?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय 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 काय?
मेलास मला काय विचारतोय मेल्या, ते मेला रिक्षा झाला सरळ.
हम्म.
तुला पण गाडीतून खाली उतरून टाकेल, सारखं सारखं रडू नको इथे.
काय ग, नवीन लग्न झालेलं वाटतंय, कुठल्या गावची तू? मुंबईची, दादर. मुंबईवाली, पळून लग्न झालेलं वाटतंय. हा होय. कुठलं तुझं सासर? गुरववाडी. काय गुरववाडीत? गुरववाडीत तर माझा बॉयफ्रेंड होता. कोण? अभि गुरव. काय
झाला बॅग त्याचा मुतून.
अभि?
जानू आपला सानू. काय मग सानू कसा?
दात पाडेल मी तुझे.
तू तरी कसा आहे?
माझ्याकडे तू बघू पण नकोस. एकतर इकडे ट्रॅव्हल करून वैतागून आले मी आणि ही तुझी एक्स भेटली तिकडे मला.
ए भटक भवाने, काय म्हणतेस? आमचा लफडा चार वर्ष आधीपासून आहे. कोणाला पण जाऊन गावात विचार, त्या रिक्षावाल्याला पण जाऊन विचार.
लाज वाटते सांगायला, नॉनसेन्स मुलगी.
ए तू गप्पा बस भटक भवानी.
अरे गप्प बसा. तुमच्या आईला भांडता मी तो मला तुमच्यामुळे मुता झालाय परत.
काय ही तुझी एक्स, ही मला सांगते.
मारा तिकडे तुम्ही, माझा बॉयफ्रेंड आला, मी जाते.
तू कुठे चालला? थांब इकडे.
आले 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 ताई आली, ताई आली. या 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 सगळी आली, सगळी कशी आली?
अरे मेल्या अभि, मुंबईला जाऊन पाहून लग्न करून आलास?
नाही नाही अगो ताई, मेला शिकलेली पोरगी गेल्या मुंबईतली.
आपल्या घराण्याची इज्जत घालवून आलास?
अरे कसली इज्जत मेलस, शिकलेली मुंबईतली पोरगी गेले.
शिकलेली पोरगी कशाला पाहिजे?
मग तुझ्यासारखी अनपड करू?
अरे मेल्या अभि, माझी इज्जत काढतोस तिच्या समोर?
नाही नाही अगो कसली इज्जत, अगो बँकेत कामाची ती बँकेत.
हॅलो, त्यात काय एवढा, मी पण बँकेत कामाला आहे.
अरे रांडेच्या, तू बँकेत मेला कचरा काढायचा आहेस, ती मेला क्लार्क आहे.
ताई, वहिनी पण पळून गेली, मी पण पळून जाणार.
काय बोललीस? थोबाड बाई, इकडचा गाल तिकडे करून टाकीन.
मम्मी मामाच्या बायकोस काय म्हणतं?
मेल्या जा त्या रिक्षावाल्याला विचार जाऊन जा, मामाच्या बायकोस काय म्हणतात ते. मेल्या अभि, तुझ्या बायकोला धड नीट चालता तरी येतं काय?
चालता नाही उडता येतं, दाखवू उडून.
Bye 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 bye. अभि, तुझी बायको पण मला चुरू चुरू बोलते.
तू बाजूला हो रे. काय चाललंय तुमचं? मगापासून बघते, चालता नाही, हे नाही ते नाही, शिक्षण काढताय माझं. तुम्ही किती शिकला तो?
ए, माझी ताई चौथीपर्यंत शिकली, गेटवर गेली होती शाळेच्या, तिथून पळायला ती डायरेक्ट गुरा चराय गेली.
मेल्या अभि, बायको समोर माझी इज्जत काढतोस, इज्जत
हा, मेला इज्जत म्हणजे हाय तर सांगतोय मी.
बाजूतो ए चला लवकर, मला भाडा आहे वरच्या वाडीसून.
इज्जत काढतोस.
येता की मी जाऊ?
चला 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 चला.
अरे अभि,
अरे हो रडताय कशा?
अ- अरे त्याला एक तास झाला तो मेला रडतोय आज मगातपासनं.
चल मी आला देवदास मेला. बसा बसा तिकडं.
अरे अभि, त्या सटवीला घे, लग्न करून आणल्यासला बसव तिला टप्पावर. ए
फॅमिली.
अरे अशीच आहे ती, चल आता. अशीच आहे. ताई, तू रिक्षा नाही सांगितली होती, एवढी सगळी वांढरा कशा घेऊन आलास? का वरात आहे माझी, जागा तरी होते.
तू पराक्रमच केलास ना तसा. चल घरी चल, आई आरतीचं ताट घेऊन वाट बघते घरी, चल लवकर घरी.
दादांचा मुंबईची वहिनी केला आणि हा देवदासाच
गप ग तू.
अभि कधी येणार तुझं घर? इकडे गरगरायला लागलंय मला.
हा होल होल येईल आता ये.
आई मी जीव देतो.
मार मार उडी मार. तसा तू लायकीच नाहीस ना, तुला काही पोरगी धड पटतच नाही.
बघ चंदू, माझी इज्जत पण नाही रे घरातले ठेव.
तुला इज्जत हाय? इज्जत हाय काय तुला?
अभि कधी येणार घर? कंटाळा आला मला.
काय सर फोन आहे तुझी? उतरायला गपचूप चालत जायचं, झक मार तू मुंबईत घेऊन आलाय मी. याला तू तर तुझा असा ही वांढरा की मेरा सारखा इथे फॅमिली भेटलाय माझ. हे साले सरपरी सारे माणसा. ए शक्तिमान लवकर चल.
तुम्हाला रिक्षा माझी काय अं, विमान वाटला? गप बसा नाही तर गाडीत उतरा, नाही तर चालत जावा.
सरबरीत झाली माणसा पण सरबरीत फॅमिली झाली सर्कस, बायको पण तसलीच भेटले, हे रिक्षावाला पण सर्कस वाला.
ए, काय काय बोललास?
काय काय नाही काय नाही.
आला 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 आला.
चल चल चला लवकर घरात चला. चल तिला पण गेलं भटक भवानीला आणलंस ना, चल चल लवकर घेऊन, तुमची दोघांची पण मी काढते. चल चल.
आयो मार.
कंपनी माझे पैसे.
ए पैसे चल मी तुला नंतर देते पैसे. उठ उठ, संध्याकाळी देते, जा. उठ, चल चला लवकर घे बॅग लवकर, चला लवकर आत.
अरे बॅग राहिली,
कोण नाही, चला.
मारणार नाही ना मग.
नाही कोण मारत आहे, चल.
आयो आयो ए आयो, हे बघ सून घेऊन आलाय मुंबईत ना मी. दीदी आया आहे ना घरात?
होय आई हाय घरात, आता आरतीचं ताट तयार घेऊन येते, आरती करायला तुमची. थांबा इथे.
अभि येईल ना आई तुझी?
येईल येईल. आला आया हाय की गचाकली बिचाकली का? आयो आयो.
चार वर्षानं आलास तर आलंस आणि मुंबईची सून आणली म्हणून सांगता, घराण्याची पुरी इज्जत टाकलं. तोंड दाखवतच नाही तर जाय.